प्रशांत खलीपे यांच्या वाढदिवसानिमित्त सिटीजन उर्दू प्राथमिक शाळेत भव्य चित्रकला स्पर्धा व खाऊ वाटप. पंढरपूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा व पश्चिम महाराष्ट्राचे खजिनदार आदरणीय प्रशांत खलीपे यांच्या वाढदिवसानिमित्त सिटीजन उर्दू प्राथमिक शाळेत भव्य चित्रकला स्पर्धा व खाऊ वाटप चा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात साधारण साडेतीनशे ते चारशे विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत पवार, सिटीजन उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापिका कलबुर्गी मॅडम, दैनिक अबचे संपादक प्रसाद जगताप व या कार्यक्रमाचे आयोजक मित्रप्रेमचे कार्यकारी संपादक व सोलापूर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे वरिष्ठ लिपिक रिजवान शेख व बशीरुज्जमा सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष फार्मासिस्ट जिशान शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना लाडू वाटप करण्यात आला व उत्कृष्ट चित्र काढलेले विद्यार्थ्यांच्या कौतुक करून त्यांना शुभेच्छा देण्यात आली. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुर्तुज शेख, शबाना मुलांनी, मोबिना महागामी, रशिदा मनियार यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार. आज पंढरपूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा व पश्चिम महाराष्ट्राचे खजिनदार आदरणीय प्रशांतजी खलीपे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त सिटीजन उर्दू प्राथमिक शाळेत भव्य चित्रकला स्पर्धा व लाडू वाटपचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात साधारण साडेतीनशे ते चारशे विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. त्यानिमित्त मी सिटीजन प्राथमिक शाळेचा मी हार्दिक आभारी आहे.
अस्सलाम वालेकुम. माननीय प्रशांत जी खलीफे, इनके पैदाइश दिन पर हमारे स्कूल की जानिब से, हमारे बच्चों की जानिब से बहुत बहुत मुबारकबादी देते देते हैं. और साथ ही साथ रिजवान सर जो हमारे स्कूल में ये प्रोग्राम आयोजित किए, उनके खाऊ वाटप और जो कुछ चीज़ें ड्राइंग कंपटीशन लिए, उसके लिए जो कुछ चीज़ें दिए, इनका भी दिली मुबारकबाद देते हैं उनको भी. और इस तरह हमारे पूरे स्कूल की जानिब से, हमारे बच्चों की जानिब से प्रशांत जी खलीफे को दिली मुबारकबाद.